आजच्या व्हिडिओमध्ये आषाढी स्पेशल गव्हाच्या पिठाचे कापण्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी 2 वाटी गव्हाचे पीठ, त्यामध्ये 2 चमचे बेसन, बेसन टाकल्यानंतर चवीनुसार मीठ, इलायची पूड आणि जाडसर कुटलेली सोप टाकायचं. त्यानंतर 1 वाटी गूळ, अर्धी वाटी पाणी. गूळ फक्त विरघळून घ्यायचं, पाक वगैरे करायचं नाही. त्यानंतर 4 ते 5 चमचे तूप गरम करून पिठामध्ये मोहन टाकायचं. तूप गरम असते वेळेस चमच्याने मिक्स करायचं, नंतर हाताने तूप पूर्ण पिठाला लावून घ्यायचं. त्यानंतर पिठामध्ये गुळाचं पाणी टाकून पीठ चुरून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून पीठ चुरून घ्यायचं, एकदाच पूर्ण पाणी टाकायचं नाही. पीठ चुरून झाल्यावर जास्तीचं 3 ते 4 चमचे पाणी उरलेलं आहे. पीठ चुरल्यानंतर 5 मिनिटं पीठ भिजण्यासाठी ठेवायचं. चपातीच्या पिठापेक्षा घट्ट पीठ चुरून घ्यायचं. पीठ पातळही चुरायचं नाही आणि खूप जास्त घट्टही चुरायचं नाही. 5 मिनिटानंतर पिठातलं अर्ध पीठ घेऊन जाड अशी चपाती लाटून घ्यायची. मी इथे तीळ लावले, तुम्ही खसखसही लावू शकता. तीळ वरून लावण्याऐवजी पीठ चुरताना पिठामध्ये तीळ टाकू शकता, कारण कापण्या तळते वेळेस बरीच तीळ तळताना निघून जाते. खसखस ही बारीक असते त्यामुळे ते निघत नाही. मी इथे कापण्या थोडंसं पातळच कट करून घेतले, थोडेसे कुरकुरीत आणि थोडेसे खुसखुशीत लागतात. तुम्हाला थोडेसे मऊ आणि खुसखुशीत हवे असेल तर थोडंसं जाड लाटून घेऊ शकता. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कापण्या टाकून मीडियम टू स्लो गॅसवर तळून घ्यायचे. हाय फ्लेमवर तळल्यास वरून पटकन रंग येतो आणि मधून कच्चे राहतात. कापण्याला छान असा रंग आल्यावर कापण्या काढून घ्यायचं. कुरकुरीत आणि खुसखुशीत टेस्टी kapnay तयार झालेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.